जालना लोकसभा मतदारसंघामधून अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांचं निवडणूक चिन्ह आहे पान्हा. आता ह्या पान्ह्यांना कोणकोणत्या हरामखोर राजकीय नेत्यांचे नट टाईट करायचे का ढिल्ले करायचे हे आपल्या हातात आहे. म्हणून मंगेश साबळेंच्या पान्हा चिन्हासमोरील योग्य बटन दाबून मंगेश साबळेंना विजयी करा. राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, जालना लोकसभा मतदारसंघामधून मंगेश साबळे उभे आहेत, भाजपकडून रावसाहेब दानवे उभे आहेत, जी त्यांची चौथी पाचवी सहावी काय हॅट्रिक आहेत, सहावी मला वाटतं, छक्का मारिते काय ती आता. आणि त्याच्यानंतर सेना भाजपकडून, सेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडून, महाविकास आघाडीकडून कल्याण काळे उभे आहेत. मग आपल्याला सांगायचा मुद्दा असा की मतदान कोणाला करायचं. आता काय झालं माहिती आहे का, प्रत्येकजण म्हणतो की आम्हाला जनतेचं भलं करायचं आहे. मला हे कळत नाही, हे लोक जनतेचं भलं करतात का जनतेच्या गांडीत लाकडं घालतात, कळत नाही बरं का. कारण ह्या लोकांना जनतेचं घेणं देणं नाही राहत, म्हणजे जनतेचं घेणं देणं नाही आहे यांना, यांना फक्त स्वार्थ कळत राहतो. हं? आता मला सांगा, रावसाहेब दानवे साहेबांची आता ही सहावी निवडणूक आहे, मग सहा बाऱ्या पाच बाऱ्या निवडून आलेला माणूस त्याची अजून हौस जिरली नाही का उभा राहायला? मग आणि कल्याण काळे हे सुद्धा आता निवडणुकीला उभे राहिलेत, कोणाकडून? महाविकास आघाडीकडून. आपलं काय कोणाला विरोध नाही, पण तुम्ही जनतेचे भलं करायच्या नादात, तुम्ही जसं म्हणता ना का आम्हाला जनतेचं भलं करायचं आहे, जनतेचं भलं करण्याच्या नादात तुम्ही तुमचा फायदा करता, हे कळत नाही का आम्हाला? बरोबर आहे का नाही? तुम्ही स्वार्थी लोक आहेत आणि राजकारण हा <coughs> भामट्या लोकांचा धंदा झालेला आहे. आणि त्याच्यात मंगेश साबळेसारखा माणूस जर मधी आला तर त्याला संपवायचं कसं राजकीय, याचा हे प्रयत्न करतात. आता कसा मंगेश साबळेंना मत म्हणजे भाजपला मत, आणि मंगेश साबळेला मत म्हणजे मंगेश साबळेंना निवडणुकीच्या रिंगणात हे भाजपला निवडून आणण्यासाठी उभं केलेलं आहे असं जर दाखवण्याचा प्रयत्न करीत असले तर तुमचेच हात तुमच्या गांडीत घातल्याशिवाय प्रत्येक मतदार आता शांत नाही राहणार.
बरोबर आहे की नाही? म्हणजे माणूस उभा राहिला म्हणजे तुमची मक्तेदारी आहे का काही? का तुम्हीच उभा राहायचं आणि तुम्हीच निवडून यायचं, दुसऱ्याने उभं नाही राहायचं? आता ह्या बा ह्या गोष्टी तथ्य आहेच की समजा मंगेश साबळे आता उभं राहिलेत, उभं राहिल्यानंतर जे मराठा समाजाचं आंदोलन झालं त्या आंदोलनाला सगळ्यात मोठा विरोध कोणी केला? ह्याच भाजपच्या लोकांनी केला. आंतरवाली सराटीतला लाठीचार्ज असो, वाशीमध्ये येऊन काशी केलेलं फसवलेलं असो, म्हणजे ह्या ज्या गोष्टी केल्या हे भाजपच्या लोकांनी केलंच, म्हणजे महायुतीच्या लोकांनी ह्या गोष्टी केल्या. पण याचा अर्थ असा नाही होत ना की मंगेश साबळे हे भाजपला निवडून आणण्यासाठी उभं राहिलेत, असा त्याचा अर्थ होतो का? बर, तुम्ही भाजपच्या लोकांनी गेल्या दहा वर्षात केलेल्या कामं सांगा बरं तुम्ही. आम्ही अमकं काम केलं आणि तमकं काम केलं असं सांगा तुम्ही. तुम्ही काय केलं माहिती आहे का? फक्त लोकांना बँकेत यार झऱ्या घालायला लावल्या, आधार कार्ड पॅन कार्डला लिंक करायला लावलं. शेतकऱ्या आता तुम्ही विचार करा, गुजरातमधून दोन हजार मेट्रिक टन कांदा त्याची निर्यात होती आणि महाराष्ट्रातला कांदा हा हे तसाच पडून राहतो. का व का? तर आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान हे गुजरातचे आहेत ना, मग गुजरातसाठी काही गोष्टी शिथिल आहेत आणि वरती जे लोक बसलेले आहेत त्याच्यात सगळे गुजरातचे जात आहेत. अमित शहा झालं, नरेंद्र मोदी झालं, अंबानी झालं, हे जी लोक आहेत पहा तुम्ही, देशाचे पंतप्रधान गुजरातचे, अमित शहा गुजरातचे, आतापर्यंत पैसे बुडून पळून गेलेले लोक गुजरातचे, महाराष्ट्रातून सगळ्या कंपन्या कुठे गेल्या? गुजरातला. म्हणजे जे काही चालू आहे देशाचं राजकारण पहिलं दिल्लीत हालायचं, आता गुजरातमध्ये हालतं. मग आपण थाळा वाजून साप घरात घालून घेतो का काय असं वाटत नाही का तुम्हाला? बरोबर आहे की नाही? कारण तुम्हाला मतदान फक्त गुजरातच्या लोकांनीच नाही केलं, तुम्हाला मतदान फक्त गुजरातच्या शेतकऱ्यांनी केलं का? म्हणून तुम्ही त्यांच्या कांद्याला भाव देऊ राहिले, कांदा निर्यातीला परवानगी देऊ राहिले. सांगा तुम्ही, तुमचा मतदान, तुम्हाला केलेलं मतदान हे सरसगट सगळ्यांनी केलेलं आहे ना, अख्ख्या देशातल्या लोकांनी. मी सुद्धा सांगतो, मी भाजपला मतदान करणारा माणूस आहे, पण आता करणार नाही. कारण काय होतं माहिती आहे का, काही गोष्ट आपले जुने लोक काय म्हणजे एकदा झालं, दोनदा झालं, पण तिसऱ्यांदा कार्यक्रमच करायचा. ही तशीच परिस्थिती आलेली आहे आता. मंगेश साबळेंचं जालना लोकसभा मतदारसंघामधून अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांचं निवडणूक चिन्ह आहे पान्हा. आता ह्या पान्ह्यांना कोणकोणत्या हरामखोर राजकीय नेत्यांचे नट टाईट करायचे का ढिल्ले करायचे हे आपल्या हातात आहे. म्हणून मंगेश साबळेंच्या पान्हा चिन्हासमोरील योग्य बटन दाबून मंगेश साबळेंना विजयी करा. जो माणूस सरपंच असताना अख्ख्या गावाचं नाही तर अख्ख्या जिल्ह्याचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर नेऊ शकतो, तोच माणूस जर खासदार म्हणून निवडून आला तर एकशे एक टक्का तो माणूस महाराष्ट्राचं नाव उंचावणार म्हणजे उंचावणारच. आणि जे जे बांडगुळं त्यांना म्हणते ना का मंगेश साबळेंना मतदान म्हणजे भाजपला मतदान, तर आत्तापर्यंत आम्ही भाजपला बी मतदान करून पाहिलं पण कुणीच कोणाचं नाही. तुरीला भाव दिला नाही तर रडतात साले असं म्हणणारा तो हरामखोर नेता, त्याला मतदान करण्यापेक्षा आणि आतून सेटिंग करून दोन्ही एकाच बापाच्या पोटचे असलेले नेते यांना मतदान करण्यापेक्षा जर मतदान हे मंगेश साबळेंना केलं तर ते आर्थिक, सामाजिक आणि न्यायिकदृष्ट्या योग्य ठरण. तुम्हाला काय वाटतं व्हिडिओला कमेंट करून सांगा, मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? मंगेश साबळेंचं चिन्ह आहे पाना. पाना. आता जर तुम्ही शेतकरी असले तर तुम्हाला पाण्याची किंमत कळन. पाना कुठं कुठं वापरला जातो, कसा कसा वापरला जातो, पाण्याचं काय काय केलं जातं, बरोबर आहे की नाही? जर तुम्हाला सायपनचं बारं खोलायचं असलं आणि जर तुमच्याकडं पाना नसला तर तुम्ही दाताना नट नाही खोलू शकत. तुम्ही दाताना उपटू शकता गवत, म्हणतात ना का तो दाताना उपटणार आहे का, गवत उपटू शकता, पण तुम्ही दाताना नट नाही खोलू शकत, बरोबर आहे की नाही? म्हणून मग त्या ठिकाणी गरज कोणाची आहे? पाण्याची. पान्हा महत्वाचं आहे आणि आपल्याला पान्हा आता निवडून आणायचं आहे. मग यांचे जे सुट्टे झालेले पार्ट आहेत, ह्या जे आबा आबा मा माणसं भ्रष्टाचार करतात. आता मंगेश साबळेंनी भ्रष्टाचारी लोकांच्या विरोधात लय मोठं आंदोलन केलं होतं. ते आंदोलन केलं म्हणजे भ्रष्टाचार करणारे लोक म्हणजे हे राजकीय लोकांचे सुट्टे झालेले हे काय म्हणता येईल त्याला पार्ट आहेत, हे राजकीय नेत्यांचे सुट्टे झालेले पार्ट आहेत. मग ह्या पार्टांचे नट आवळायचं काम मंगेश साबळेंचा पाहणा करणार आहे. म्हणून आपल्याला असं करायचं आहे का मंगेश साबळेंना मतदान करायचं आहे. कोण किती बाबा बापारे आणू द्या त्याला, की इकडचा माणूस आहे आणि तिकडचा माणूस आहे. ध्यानात काय काय आणायचं? ध्यानात ह्याच गोष्टी आणायच्या का मंगेश साबळेंनी केलेले आंदोलनं शेतकऱ्यासाठी असतील, मराठा समाजासाठी असतील, ह्या गोष्टी ध्यानात घ्या तुम्ही.
ह्या सरकारने मराठा आरक्षणात सगळ्यात मोठी घाण करून टाकलेली. मग त्यांना मतदान करायचं नाही करायचं? शेतकऱ्याच्या कोणत्याही शेतमालाला भाव नाही राहिलेला, मग त्यांना मतदान करायचं नाही करायचं? तुम्हाला सांगतो ना, कांद्याचे भाव वाढले, गुजरातमधून कांदा तिकडे निर्यात चालू झाली, महाराष्ट्राचा कांदा तसाच मारला. महाराष्ट्रातले लोक त्यांना मतदान करीत नाही का? महाराष्ट्रात शेतकरी नाही का? बरोबर आहे की नाही? मग हे सरकार शेतकऱ्याचं आहे का धनदांडग्या लोकांचं आहे का कंपन्यावाल्यांचं आहे, व्यावसायिकांचं आहे? तुम्ही सांगा ना. बरोबर आहे ना? मग यांना मतदान का करायचं? प्रत्येक गोष्टीत जी एस टी लावता तुम्ही, बरोबर? अहो अशी साधी एखादी साखर जरी आणायला गेलं, साखरेची गोणी आणायला गेलं ना दुकानात, साखर शेतकऱ्याच्या वावरातल्या ऊसापासून तयार होती बरं का, ध्यानात घ्या तुम्ही. साधी साखर जरी आणायला गेलं ना तरी त्याच्यावरती जी एस टी लावला जातो. जी एस टी लावून आपण जर त्याला म्हणलं ना केवढ्याला आहे गोणी, तो म्हणतो जी एस टी लावून साडे एकोणीसशे रुपयाला गोणी आहे भो. बरं, साडे एकोण जी एस टी हा, पण शेतकऱ्याचा ज्या साखर ही ज्या ऊसापासून तयार होती तो ऊस शेतकऱ्याच्या वावरातला आहे आणि त्या वावरातला तो ऊस सरकार खरेदी करताना, कारखाना खरेदी करताना त्याच्यावरती जी एस टी नाही लावत. म्हणजे आमच्या वस्तू खरेदी करताना त्याच्यावरती जी एस टी नाही आहे, पण तुमची वस्तू आम्ही खरेदी करताना त्याच्यावरती जी एस टी आहे. आमच्या वावरातली बाजरी विकायला गेलं, गहू विकायला गेलं, त्याच्यावरती आम्हाला जी एस टी भेटत नाही. शेतकऱ्याच्या मालावरती जी एस टी नाही भेटत. पण जर त्या शेतीत टाकण्यासाठी रासायनिक खतं आणायला गेलं तर त्याच्यावरती शंभर टक्के जी एस टी बसती. म्हणून आता ह्या हरामखोर लोकांनी जी जी एस टी आपल्यावर लावली ना, तर यांच्यावर आपल्याला अशी वेळ आणायची का जी एस टी येईन ना त्या एस टीत बसून यांना काढून द्यायचं आहे आता, त्याच्याशिवाय पर्याय नाही. कारण हे हरामखोर लोक किती दिवस शेतकऱ्याचं रक्त पिणार आहे? तो गोचीड आहे का एक दोन दिवस रक्त प्यायल्यानंतर आहे का तो गळून जातो. पण हे जे लोक आहे का यांना जर आपण निवडून दिलं ना, ते पाच पाच वर्ष शेतकऱ्याचं रक्त पितात, सर्वसामान्यांचं रक्त पितात. मग अशा लोकांना मतदान करण्यापेक्षा आहे का यांना पाडा ना डोंगरावर आणि मंगेश साबळ्यांचा पाना निवडून आणा ना. मंगेश साबळेसारखे माणसं जे प्रत्येक मतदारसंघात उभे राहिलेले आहे का त्यांना मतदान करा ना. नोटाला मतदान करण्यापेक्षा, नोटा घेऊन नोटाला मतदान करण्यापेक्षा, मटण खाऊन बटन दाबण्यापेक्षा मंगेश साबळेसारख्या माणसाला मतदान करा. योग्य आहे, काहीच अडचण नाही ना, एकदम ओकेमध्ये कार्यक्रम आहे की नाही? पटलं का तुम्हाला? पटलं तर लाईक करा, नाही व्हिडिओ वरती लोटून द्या. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.